यशोधन कम्प्युटर म्हणजे आपल्या भागातील MSCITचे अधिकृत प्रशिक्षण व परीक्षा केंद्र. आमची वैशिष्ट्ये: प्रशस्त computer lab, latest computer, WiFi सुविधा, मालक हेच प्रशिक्षक, महिलांसाठी वेगळी बॅच व स्वतंत्र महिला प्रशिक्षक. आमच्याकडे नवीन व जुने कम्प्युटर, लॅपटॉप सर्वात स्वस्त दरात मिळतील. आमचा पत्ता राजेश कॉम्प्लेक्स, ST स्टँडच्या पाठीमागील इमारत, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. खानापूर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. खानापूर तालुक्यात घरफोडीचे सत्र पुन्हा सुरू झालंय. नागेवाडीत भरदिवसा घरफोडी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नागेवाडी येथील गौतम घाडगे यांचे घर भरदिवसा फोडून सुमारे 2 लाखांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. भरदिवसा झालेल्या धाडसी प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालंय. तालुक्यातील वाढत्या घरफोड्या रोखण्याचे पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण झाले आहे. गौतम घाडगे हे आपल्या कुटुंबासह नागेवाडी येथे वास्तव्यास आहेत, तर त्यांचा मुलगा तेजोमय घाडगे हा व्यवसायानिमित्त पुणे येथे वास्तव्यास आहे. आज बुधवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास गौतम घाडगे व त्यांची पत्नी घराला कुलूप लावून शेतात गेले. सायंकाळी 6 वाजच्या सुमारास त्यांची मुलगी डॉक्टर अनुराधा घाडगे ही हॉस्पिटलमधून घरी आली. यावेळी त्यांना घराचे कुलूप व कडी उचकटलेली दिसली. त्यानंतर घरात जाऊन पाहिले असता कपाटातील साहित्य व कपडे अस्ताव्यस्त पडल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यावेळी कपाट फोडून चोरट्यांनी सोन्याचे दागिने देखील लांबवल्याचे लक्षात आले. चालू बाजारभावानुसार सुमारे 2 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले आहेत. त्यामुळे भरदिवसा झालेल्या या धाडसी चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत विटा पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.